साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त राहुरी पोलीस ठाणे अंतर्गत असणाऱ्या देवळाली प्रवरा पोलीस चौकी या ठिकाणी पंधरा ऑगस्ट रोजी सकाळी साडेसात वाजता देवळाली प्रवरा प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाकीर शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलंय. भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त ठिकठिकाणी ध्वजारोहण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी देवळाली प्रवरा येथील पोलीस चौकी या ठिकाणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झालाय. पोलीस चौकी इथे वैद्यकीय अधिकारी जाकीर शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलंय. यावेळी पोलीस कर्मचाऱ्यांसोबत तिरंग्यास मानवंदना देण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू आहेर तसेच police head constable Rahul Yadav, police head constable Suraj Gaikwad, police head constable तसेच ए के गीते, तसेच पत्रकार श्रीकांत जाधव, सोमनाथ सूर्यवंशी, भाऊसाहेब तनपुरे, चंद्रकांत बोराडे, अक्षय देसारडा आदींसह नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. श्रीकांत जाधव सह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.